काल परवा एक मी पोस्ट पाहिली आणि मला थोडंसं आश्चर्याचा धक्का बसला, कारण जे स्वतःला कीर्तनकार म्हणून घेतात, समाज प्रबोधनकार म्हणून घेतात किंवा हिंदू कीर्तनकार म्हणून घेतात, हिंदू धर्माभिमानी, हिंदू धर्मरक्षक कीर्तनकार, मी नाव घेणार नाही कोणाचं, मी ओरिजिनल नाव घेणार नाही कोणाचं, मला वारकरी संप्रदायाला बदनाम करायचं नाही, मला हरिभक्तपरायण महाराज लोकांना बदनाम करायचं नाही, कारण मीही तेच करतो. परंतु मला एक असं खटकलं वाक्य की तुम्ही नक्की लांगून चालन करा लोकांचं, राजकारणी लोकांचं, त्याच्यावर तुमचे पोटं भरत असतील किंवा त्याला तुम्हाला काही भेटत असेल मान धन, पण एक लक्षात ठेवा की आपण फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत. आपण संत विचार, संत साहित्य किंवा महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे, मासाहेब जिजाऊ, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, की तिथून पार अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर हे काही महापुरुष झाले असतील आपल्या समाजामध्ये, किंवा साधू संत झाले असतील, किंवा जे देवदेवता आहेत त्यांचा प्रचार आणि प्रसार करणं हे आपलं काम आहे, ना की आत्ताच्या जे काही तथाकथित पुढारी आहेत, मी त्यांच्याही विरोधात नाही, तो त्यांचा धंदा आहे, तो त्यांचा पेशा आहे. कुणी धर्माभिमानी झाले असेल, कुणी धर्मदेष्टा झाला असेल किंवा धर्माचा आत्ता सध्या त्यांच्यावरच खांद्यावर पताका आहे असं काहींना वाटू शकतं, परंतु माझी सर्व हरिभक्तपरायण, मी लहान आहे संप्रदायामध्ये, परंतु माझे हात जोडून कळकळीची नम्र विनंती आहे, कुणाला दुग्धाभिषेक घालू नका, कुणाच्या पोस्टर एस टीवरचे धुवू नका. मी त्यांच्याही विरोधात नाही, पण जे हे करतात ना त्यांच्या विरोधात आहे, त्यांच्या कृतीचं मी समर्थन करत नाही. हा, त्यांनी नक्कीच नक्की करावं, त्यांना त्यांना जे वाटतंय ते करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, संविधानाने तो आपल्याला सगळ्यांना अधिकार दिला आहे. पण अशी गोष्ट हरिभक्त परायण महाराज लोकांना शोभत नाही, नक्कीच शोभत नाही. तुम्ही म्हणाल मग तुम्ही हिंदू धर्माच्या विरोधात आहात का, तुम्ही हिंदू द्वेष करणारे आहात का? नक्कीच नाही. हिंदू धर्माविषयी माझ्या मनात सार्थ अभिमान आहे. मला गर्व आहे मी हिंदू असल्याचा, मला गर्व आहे मी वारकरी असल्याचा, मला गर्व आहे मी वारकरी संप्रदायाची परंपरा किंवा वारकरी संप्रदायाचा विचार मी अंगीकारत असल्याचा, त्याचा प्रचार प्रसार करत असल्याचा. पण नका असल्या खो चुकीच्या प्रथा पाडू. एखादा पुढारी, एखादा नेता धरायचा, त्याचा दुग्धाक्षेप घालायचा, त्याच्या चपला उचलायचे, त्याचे जोडे उचलायचे. अरे त्यांच्यापेक्षा महान लोक आहेत ना, आपले साधू संत त्यांच्यापेक्षा खूप महान होते, त्यांचे विचारही करा. तुम्हाला धर्माचा अभिमान जर जागृत करायचा तर संभाजीराजे चोवीस तास सांगत राहा. अरे संभाजीराजानं धर्मासाठी बलिदान केलं असं आपण म्हणतो ना, मग संभाजीराजा चोवीस तास लोकांपर्यंत सांगा ना तुम्ही. तुम्ही हे काय लावलंय? राजकारणी लोक हे धुतलेले तांदळाचे नसताच, हे त्यांचं वाक्य, आपलं वाक्य नाही. आम्ही सेवा करायला आलेलो नाहीत, हे त्यांचं वाक्य आहे, आपलं वाक्य नाही. आम्ही काही साधू संत नाही शांत बसायला, हे त्यांचं वाक्य, आपलं वाक्य नाही. म्हणजे सर्व राजकारण्यांचा परत मला शिव्या द्यायला सुरुवात होईल. मग ते नाहीत ना, त्यांनी मान्य केलंय ना आम्ही साधू संत नाहीत, आम्ही महापुरुष नाहीत, आमचा राजकारण हा धंदा आहे, त्यांनी मान्य केलंय. एकमेकाला शिव्या देणं, एकमेकाचा द्वेष करणं हे त्यांनी मान्य केलंय. मग अशा लोकांना तुम्ही, त्यांनी एक मुद्दा घेतला म्हणून डायरेक्ट तुम्ही दुग्धाभिषेक घालणार, डायरेक्ट त्यांचे फोटो धुणार, त्यांचे चरण धुणार, हे आपल्याला शोभत नाही. आणि ह्या वारकरी संप्रदायाला सुद्धा शोभत नाही. वारकरी संप्रदाय कोणाचं लांगुल चालन करण्याला कधीही समर्थन देत नाही. नारदाच्या गादीवरून कुणाची लाल करायला परवानगी देत नाही. तो लाल एकाचच करू शकतो, तो म्हणजे देवाचं. लाली मेरे लाल की जित देखो उत लाल, लाली देखन मै चला मैं हो गया लालम लाल. मरत्या जीवाची लाल करू नका, भगवंताची लाल करा, साधू संतांची लाल करा. त्याच्यासाठी नारदाची गादी आहे. चुकला असेल तर मोठ्या मानाने माफ करा. रामकृष्ण हरी.